श्रीराम मित्रांनो, आपण आपली जन्मकुंडली पाहत असतो तर त्यावेळेला आपल्या जन्मकुंडलीमध्ये काही ना काहीतरी दोष आपल्याला दिसून येतात. जसे की बऱ्याच वेळेला ॲस्ट्रॉलॉजरकडे गेल्यानंतर आपल्याला असे कळते की एखादा प्रश्न घेऊन जातो रिकामा आपण किंवा बिनकामी कोणत्याही ज्योतिषाकडे किंवा कशासाठी आपण जात नाही किंवा मला समजत नाही किंवा काही टाइमपाससाठी आपण जात नाही, तर त्यावेळेला आपल्याला काहीतरी प्रश्न असतो किंवा त्या प्रश्नाचे निवारण आपण स्वतः करू शकत नाही, त्यामुळे आपण त्यांच्याकडे जात असतो. तर त्यांच्याकडे गेल्यानंतर आपल्याला काय कळते किंवा ते कशा प्रकारे पाहत असतात, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये शॉर्ट प्रकारे पाहूया. तर ज्या वेळेला आपण त्यांच्याकडे जातो किंवा आपण त्यांच्याकडे गेल्यानंतर आपली जन्मकुंडली नक्कीच घेऊन जात असतो किंवा जन्म डेट, टाइम आणि वेळ या गोष्टी घेऊन गेल्यानंतर आपली कुंडली ते आकाशामध्ये ज्या प्रकारे तुमची जन्माच्या वेळेस स्थिती होती ती स्थिती आपली कागदावरती उतरवतात आणि त्यानुसार आपल्याला सांगत असतात की आपल्या जीवनामध्ये या या गोष्टी आहेत, तुमचा स्वभाव असा आहे, तुम्ही दिसण्यासाठी असे आहात किंवा लाईफ पार्टनर तुमचा या दिशेचा असेल किंवा या प्रकारे त्याचा स्वभाव असेल, तो दिसण्यास कसा आहे किंवा लठ्ठ आहे किंवा त्याचा स्वभाव कसा आहे, रागिष्ट, गोड बोलणारा किंवा मजाक स्वभावाचा तो कसा आहे, हा आपल्याला सर्व काही गोष्टी आपल्याला दिसून येत असतात. तर या गोष्टी सर्व काही पाहत असताना आपली लग्न कुंडली म्हणजेच की मेन जी कुंडली आहे ती आपल्याला दर्शवत असते. तर याच लग्न कुंडलीवरून आपल्या लाईफचा सारांश आपल्याला या कुंडलीवरून कळत कळत असतो. तुम्हीही स्वतः आपली कुंडली पाहू शकता. या चॅनलमध्ये आपण बरेच व्हिडिओ पाहिलेले आहेत किंवा टाकलेले आहेत, तर ते जर व्हिडिओ पाहिले तर नक्कीच तुम्हाला समजेल की आपली स्वतःची कुंडली कशा प्रकारे पाहू शकता आणि त्यावरती कोणते उपाय करावेत हे सुद्धा आपण पाहू शकता. तर जे दोष आहेत जसे की पितृदोष आहे, ज्या वेळेला आपल्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष असतो किंवा गुरु केतू चांडाळ दोष आहे किंवा अशा प्रकारचे काही पितृदोष आहेत, त्या पितृदोषांमुळे जर आपल्या जीवनामध्ये भ्रमितपणा येतो, ज्या वेळेला राहू आणि केतू किंवा शनिग्रहाची किंवा गुरुग्रहांची ज्या वेळेला अशा अशुभ ग्रहांसोबत युती राहू आणि केतून करी केली असेल आणि त्यावेळेला आपल्या जीवनामध्ये या अशुभ ग्रहांची स्थिती येते किंवा दशा येते किंवा गोचरीने जर आपल्या राशी संबंधित अशुभ आले जसे की सहा, आठ, बारा या स्थानामध्ये जर आले तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये भ्रमितपणा येतो किंवा आपल्याला पुढचा निर्णय काय घ्यायचा हे सुधरत नाही किंवा अशा प्रकारच्या अनेक अडचणीमध्ये आपण गुंफून जातो. ज्या वेळेला मनी नाही, पैसा नाही, अशा परिस्थिती खूप व्यक्तींच्या जीवनामध्ये येत असतात. प्रत्येक व्यक्तीच्या म्हटलं तरी काही हरकत नाही. प्रत्येक जीव प्रत्येक व्यक्तीच्या कुंडली जीवनामध्ये प्र एकदा एक तरी वेळी हा स्थिती किंवा ही स्थिती आपल्याला नक्कीच भोगावी लागते. तर या स्थितीला आपण कशा प्रकारे ओलांडून पुढे जाऊ शकतो?
तर सर्वात प्रथम म्हणजे मी सांगेल की एज्युकेशन किंवा आपली स्किल, माझ्या अनुभवानुसार किंवा मी अनेक जणांचे अनुभव घेतलेले आहेत किंवा त्यांच्या घेतलेल्या निर्णयापासून मी सांगत आहे की आपण जर आपली स्किल वाढवली किंवा आपले एज्युकेशन किंवा आपण जर स्वतः जर शिकणे किंवा आपण जर शिकणे थांबवले नाही किंवा आपल्या बौद्धिक क्षमता जर वाढवण्याचा प्रयत्न केला नाही तर या अडचणी नक्कीच आपल्याला जास्त प्रमाणात ग्रास करतात किंवा त्या आपल्याला जप्त करत असतात किंवा आपल्याला घेरून घेत असतात. तर या गोष्टी होत असतात. तर आपण जर आपली बौद्धिक क्षमता वाढवणे गरजेचे आहे. तर यासोबतच आपण वेगवेगळे उपाय करावे. तर उपाय कोणते करावे ज्यामुळे आपली क्षमता वाढेल आणि त्यासोबतच आपल्याला धार्मिक कृत्य करून आपल्या जीवनामध्ये यश आणि कीर्ती सोप्या प्रकारे प्राप्त होऊ शकेल. तर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे किंवा जर आपल्या कुंडलीमध्ये मंगळ दोष आहे किंवा त्यासोबतच ग्रहण दोष आहे किंवा अमावस्येचा जन्म आहे, या प्रकारचे दोष जर आपल्या कुंडलीमध्ये असतील तर कोणते उपाय करावे. सर्वात प्रथम सांगितलं जातं की शांती पूजा करणे. पूजा करणे म्हणजे नक्की काय, तर यामध्ये गणपती, आपल्या कुलदेवतेची, पितरांची म्हणजेच की जे काही आपले पित्र आहेत, तीन पिढी या पिढीपर्यंत जे पित्र आहेत त्यांचे नाव घेऊन त्यांच्यावरती नांदी श्राद्ध नावाचा प्रयोग केला जातो. ज्या वेळेला आनंदाचा समय आहे किंवा आनंदाची गोष्ट असते त्यावेळेला आपल्या पितरांना बोलवले जाते, त्यावेळेस आपण नांदी श्राद्ध नावाचा विधी करत असतो. तर हा विधी त्या शांतीच्या पूजेमध्ये केला जातो. त्यानंतर आपल्या कुंडलीमध्ये जे काही दोष आहेत, जसे की कालसर्प दोष आहे, म्हणजेच की दहा नाग, नऊ नाग आणि मनसादेवी ही दहावी नाग, दहावी नाग किंवा त्यांची मनसादेवी म्हणजे त्यांची बहीण आहे. तर या प्रकारे आपण दहा नाग आणि त्यासोबत राहू आणि केतू हा कालसर्पांच्या प्रतिमा आहे. तर या प्रतिमेंची पूजा, त्यासोबतच जी अमावस्यावरती जन्म झालेला असेल किंवा जनशांती आहे, जननशांतीवरती वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. जर त्यांच्यापैकी कोणत्या नक्षत्रावरती किंवा कर्णावरती किंवा योगावरती जन्म झाला असेल तर त्यावेळेला जनन शांती नावाचा प्रयोग केला जातो. तर हा जर कृती जर किंवा शांती जर आपण केली तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये आरोग्यासंबंधित प्रश्न कधीही उद्भवणार नाही. ज्या वेळेला अचानक बऱ्याच वेळच्या व्यक्तींच्या जीवनामध्ये अचानक आरोग्याची स्थिती बिघडते तर त्यांच्या कुंडलीमध्ये असे काही जनन दोष असतात, त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये हे काही आरोग्यासंबंधित इश्यू निर्माण होत असतात. तर यासोबतच आणखीन पुढे जर आपण पाहिले जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष झाला, अमावस्येचा जन्म झाला किंवा जनन शांती आहे किंवा ग्रहण दोष आहे, जसे की चंद्र आणि केतू, सूर्य आणि केतू, राहू यापैकी कोणताही ग्रह जर युती करून आपल्या कुंडलीमध्ये कोणत्याही स्थानामध्ये बसू द्या, बाराही स्थानापैकी कोणत्याही स्थानामध्ये जर असेल तर हा ग्रहण नावाचा दोष आपल्या कुंडलीमध्ये निर्माण होतो. तर त्याची पूजा केली जाते. पूजा करणे म्हणजे काय, तर शांतीची पूजा, जसे प्रकारे सांगितले गणपती, कुलदेवता, नांदी श्राद्ध, त्यानंतर आपली मेन प्रतिमा म्हणजेच की ज्या दोष आहे त्या दोषाची प्रतिमा चांदी किंवा सोन्याच्या धातूमध्ये करून आपण त्याची प्राणप्रतिष्ठा करत असतो आणि त्यांची पूजा केल्यानंतर नवग्रहांची आणि महादेवाची पूजा करून सर्वांना प्रार्थना करून आणि होम हवन करतो. म्हणजेच की ज्या काही देवता आपण बोलवलेल्या आहेत त्यांना जेवण करवणे म्हणजेच की हवन करणे. आपली जठराग्नी ज्या प्रकारे शांत करत असतो त्याच प्रकारे ज्या काही नैसर्गिक देवता आहेत त्या देवतेंची किंवा त्यासोबतच आपली गणपती, त्यासोबतच दुर्गा किंवा आपली कुलदेवता आहे त्यांची पूजा करून त्यांना हवन आणि आपण जे काही ग्रह बोलवलेले आहेत जसे की जे दोष आहेत त्या दोषांचे हवन करून आपण महादेवाचे हवन करत असतो. या प्रकारे हा पूर्ण विधी जो आहे तो जवळपास अडीच ते तीन घंट्यांचा विधी आहे. तर या कालावधीमध्ये आपण ही पूर्ण पूजा करत असतो. मी कधी दाखवून पण देईल तुम्हाला की ही पूजा कशा प्रकारे केली जाते आणि काय काय या पूजेमध्ये कशा प्रकारे मंत्र म्हणून काय हवन केलं जातं, हे सर्व काही मी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच टाकेल. त्यानंतर जे आहे ती ही पूजा केली जाते. तर या पूजेमध्ये नक्कीच आपल्याला जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नांचा संकल्प घेऊन आपण जी काही मनोकामना आहे ज्यामध्ये आपल्याला जी प्रश्न असतात ज्यावेळेला आपण ज्योतिषाकडे जातो तर त्यांनी उपाय सांगितलेला असतो की शांतीची पूजा करणे. तर त्यावेळेला जी आपण संकल्प घेतो तर त्या संकल्पामधून आपल्याला आपण जे काही कर्म करत आहोत त्या कर्माचे फळ मला प्राप्त व्हावे यासाठी आपण ही कर्म करायचे असतात. तर कर्म हे निष्फळ किंवा आपण निष्फळ जाऊ नये यासाठी आपण संकल्प करून त्या विधी केल्या जातात आणि आपल्याला नक्कीच आपल्या जीवनामध्ये जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नांचे निवारण करण्यासाठी आपण हे ज्योतिष्य पाहून आपल्या जीवनामध्ये जे काही प्रश्न आहेत ते नक्कीच सोडवून आपल्या जीवनामध्ये यश, कीर्ती आणि त्यासोबतच आपल्याला पैसा संबंधित प्रश्न असो किंवा जॉब संबंधित प्रश्न असो, एज्युकेशन संबंधित प्रश्न असो किंवा आरोग्यासंबंधित हेल्थ इश्यू असेल तरीही सुद्धा आपण यासारख्या पूजा करून नक्कीच आपल्या जीवनामध्ये ज्या ग्रहांच्या ऊर्जा आहेत, अशुभ ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचत आहे, ती अशुभ ऊर्जा दूर करण्यासाठी यासारख्या गोष्टी केल्यानंतर नक्कीच आपल्याला कर्माचे फळ नक्कीच प्राप्त होते. कर्मा कर्मण्ये वाधिकार असते मा फलेषु कदाचन, जसे श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये सांगितलेले आहे की आपण कर्म केल्यानंतर त्या कर्म हे नीट करणे, कर्म केल्यानंतर फळाची आशा नाही, परंतु आपण जे काही कर्म ज्या फळासाठी करत आहोत त्या फळ प्राप्त होण्यासाठी ते कर्म करणे अत्यंत गरजेचे आहे आणि ते विशेष पूर्णतः आणि मनपूर्वक केले तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतात आणि नक्कीच आपल्याला शुभफळ प्राप्त होते. फक्त आपण जे कर्म करत आहोत ते कर्म हे मन लावून आणि आपल्या जीवनामध्ये सक्सेस आणि जे काही आपल्याला गोष्टी आपल्याला पाहिजे असतात त्या नक्कीच प्राप्त होत असतात. तर विश्वास ठेवा, धार्मिक कृत्य करा आणि आपण जे काही कर्म करत आहोत जसे की दान, धर्म, प्रत्येक गोष्टीमध्ये मन लावून करा.
निस्वार्थपणे करा आणि फळाची आशा करू नका. तर नक्कीच आपल्याला जे काही पाहिजे ते भगवंत स्वतःहून नक्कीच देतील. तर यासारखेच आपण नवनवीन व्हिडिओ पाहत असतो, तर नक्कीच आपण या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ आहेत ते लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. जय श्रीराम.